नमस्कार, Shree Swami Samarth Akkalkot मध्ये आपले स्वागत आहे. मित्रगण, भगवान सत्यनारायण व्रताची कथा कोणत्याही दिवशी भक्तिभावाने पाळता येते, परंतु पौर्णिमेचा दिवस शुभ मानला जातो. हा पौर्णिमेचा दिवस दुःखापासून मुक्त होण्यासाठी आणि आनंदात वाढ होण्यासाठी साजरा केला जातो. जर एखाद्याच्या दुःखातून मुक्ती मिळत नसेल तर भगवान श्री सत्यनारायण व्रताची कथा वर्षातून एकदा तरी करावे किंवा संस्कृत पंडिताच्या मदतीने वर्षातून एकदा तरी षोडशोपचार पद्धतीने पूजा करताना भगवान श्री सत्यनारायण व्रताची कथा ऐकली तर त्याला चमत्कारिक परिणाम मिळतील. जाणून घ्या श्री सत्यनारायण व्रताचे महत्त्व. सत्य सनातन धर्मामध्ये जीव आणि जीव निर्माण करणाऱ्या ईश्वराविषयी अनेक तथ्ये आहेत. या अभंग सत्याचा अभ्यास करून त्याचे पालन केल्याने मनुष्य जन्ममृत्यूच्या बंधनातून सहजमुक्त होतो. भ्रम आणि भौतिकवादाच्या पांघरुणात पांघरलेला मनुष्य अनेक जन्म विविध प्रकारची दुःखे भोगतो. हे आध्यात्मिक दुःख असे म्हटले जाते, जे अलौकिक वादळ, भूकंप, पूर, दैवी शक्ती आणि निसर्ग, अलौकिक विमान, जहाज, रेल्वे आणि इतर वाहने आणि भौतिक साधनांमुळे उद्भवतात. त्याचप्रमाणे घर, कुटुंब, शरीर, रोग, व्याधी, हृदयविकाराचा झटका, रक्तदाब, शुगर इत्यादी रोग ज्यामुळे विविध प्रकारचे मानसिक व शारीरिक त्रास होतात, याला विद्वानांनी शारीरिक दुःख म्हटले आहे. वेद, पुराण, धर्मग्रंथ, कथा आणि सत्यासनातन धर्माच्या घटनांमध्ये जीवनभर विविध प्रकारच्या दुःखात भटकताना अतिशय रोचक आणि सत्य तथ्ये उपलब्ध आहेत. ध्यान, चिंतन, कीर्तन आणि चिंतन याद्वारे त्यांचे पालन केल्याने माणूस सत्कर्माकडे वाटचाल करतो. त्यामुळे जीवनात सुख, समृद्धी, आरोग्य आणि आयुर्मान वाढते आणि पत्नी, पती, पुत्र, धनसमृद्धीही वाढते. त्याचप्रमाणे अत्यंत विशेष आणि महत्त्वाची व्रत कथा म्हणजे satyanarayan vrat katha. श्रद्धेने व्रत करून सत्यनारायण व्रताची कथा सांगितल्याने किंवा ऐकल्याने माणसाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कौटुंबिक वृद्धी, व्यवसायात नफा, तसेच विविध प्रकारच्या रोगांपासून मुक्तता होते. जाणून घ्या satyanarayan vrat katha वाचन आणि श्रावण केल्याने आपल्याला काय लाभ होतो.
खरं तर सत्य हेच नारायण आहे. सत्याला साक्षात भगवान समजून सत्यव्रत जीवनात अंमलात आणणे सत्यनारायण कथेचं मूळ उद्देश आहे. सत्यनारायणाच्या कथेतून माणूस सत्यव्रत अंगीकारून ख्या सुखसमृद्धीचा मालक होऊ शकतो. या कथेतून एक संदेश स्पष्टपणे मिळतो की माणसाने जीवनात सत्यनिष्ठेचे व्रत घेतले तर त्याला इहलोक आणि परलोक या दोन्ही ठिकाणी खरे सुख प्राप्त होते. या विरुद्ध मनुष्याने सत्यनिष्ठेचं व्रत त्याग करून दिल्यास जीवनात आणि मृत्यूनंतर देखील अनेक कष्ट भोगावे लागतात. जो मनुष्य सत्यव्रताचा अंगीकार करतो तो भगवंताच्या कृपेने संपन्न होतो. ही कथा घरात धान्य, धन, लक्ष्मी देवीचा आशीर्वाद देते. या कथेतून वंशजांना सुखसमृद्धी, संतती, कीर्ती, कीर्ती, वैभव, शौर्य, ऐश्वर्य, सौभाग्य, मंगल असे वरदान मिळते. ही कथा घरी केल्याने पितरांनाही शांती आणि मोक्ष प्राप्त होतो. ते आनंदी होऊन आशीर्वाद देतात. ग्रह शांती आणि जीवनात सुख समृद्धीसाठी सत्यनारायण पूजा अत्यंत शुभ मानली जाते. ज्या लोकांच्या लग्नाला उशीर होत आहे किंवा ज्यांचे नाते तुटत आहे किंवा ज्यांचे वैवाहिक संबंध सतत चढउतारातून जात आहेत अशा लोकांसाठी देखील सत्यनारायण पूजेची शिफारस केली जाते. शिवाय बाळाच्या जन्माच्या वेळी आणि नवजात मुलाच्या संस्काराच्या वेळी सत्यनारायणाची पूजा करणे खूप शुभ आहे. लग्नापूर्वी आणि लग्नानंतर सत्यनारायणाची पूजा करून जीवनाची सुरुवात करणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय सत्यनारायण पूजा आरोग्याशी संबंधित समस्या दूर करण्यातही विशेष प्रभावी ठरते. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shree Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.